आरोग्यम धनसंपदा हा मानवी आरोग्याचा मूलमंत्र सांगितला आहे. आज धावपळीच्या या युगात मानवाला आपलं आरोग्य सांभाळून जीवन जगणं ही मोठी तारेवरची कसरत करावी लागते. नवनवीन आजार निर्माण होत असताना चांगली हॉस्पिटल आणि तज्ज्ञ अनुभवी डॉक्टर्स ही काळाची गरज बनली आहे. नाशिक शहरातील सुप्रसिद्ध असं कातकर श्रेय हॉस्पिटल ट्रॉमा केअर सेंटरचे संचालक डॉक्टर विजय कातकर म्हणजेच डॉक्टरांच्या रूपातील देवमाणूस होय. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन यांच्यावरती केलेल्या उपचारामुळे विजय कातकर हे खऱ्या अर्थाने प्रकाशात आले आणि कातकर हॉस्पिटलचं नाव संपूर्ण भारतभर प्रसिद्ध झालं. आज हेच कातकर श्रेय हॉस्पिटल ट्रॉमा केअर सेंटर 1 जानेवारी 2024 पासून आपल्या असलेल्या रुग्ण आणि नवीन येणाऱ्या रुग्णांसाठी खुटवडनगर पोलीस चौकीजवळ आमंत्रण हॉटेलसमोर, खुटवडनगर, सिडको, नाशिक या प्रशस्त अशा नवीन ठिकाणी स्थलांतरित झाला आहे. याबाबत अधिक माहिती माध्यमांशी बोलताना संचालक डॉक्टर विजय कातकर, विक्रम कातकर व डॉक्टर उत्कर्षा कातकर यांनी दिली.
आज या आमच्या हॉस्पिटलच्या ओपनिंगच्या निमित्ताने नाशिककरांच्या सेवेमध्ये आम्ही एक अद्ययावत ट्रोमा सेंटर आज आम्ही अर्पण केलेलं आहे. लोकांनी जरूर आम्हाला साथ द्यावी, आशीर्वाद द्यावेत अशी या क्षणी मी सगळ्यांना विनंती करतो. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काकतकर. आपलं काकतकर हॉस्पिटल आहे आता खुटवड नगर इथे नवीन आजच सुरू झालं आहे. येथे आपण सर्व सुखसुविधा अत्यंत ठेवायची पूर्ण काळजी घेतलेली आहे. त्याप्रमाणे CT scan, MRI, sonography, DEXA scan म्हणजे बोन डेन्सिटी करता जी टेस्ट लागते ती, कलर डॉपलर या सर्व सुखसोयी, इन्क्लुडिंग एक सर्जिकल ICU सुसज्ज 8 बेडचं आणि अत्यंत प्रशस्त 3 operation theatres with OT integration, जे म्हणजे आपण इथून लाईव्ह सर्जरी कुठल्याही भागात रिले करू शकतो, लोकांना टीचिंग करण्याकरता किंवा कॉन्फरन्समध्ये दाखवण्याकरता. असं पूर्ण प्रशस्त हॉस्पिटल आपण आज चालू केलं आहे. तर संपूर्ण नाशिककरांनी जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा डेफिनेटली या हॉस्पिटलचा प्रथम विचार करावा ही सगळ्यांना विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर उत्कर्षा काकतकर, ऑर्थोपेडिक सर्जन. ऑर्थोपेडिक्स हा एवढा भव्य सब्जेक्ट आहे की याच्या खाली खूप सबस्पेशालिटीज आहेत. आपलं हे नवं तयार झालेलं काकतकर हॉस्पिटल, जे आता खुटवड नगरला स्थलांतरित झालेलं आहे, इथं ऑर्थोपेडिक्समध्ये होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया केल्या जातील. आर्थ्रोस्कोपी, आर्थ्रोप्लास्टी, स्पाईन सर्जरी, व्यंगाचं करेक्शन म्हणजे डिफॉर्मिटी करेक्शन, इलिझारोव सर्जरी आणि ट्रॉमा म्हणजे अपघात विभागातल्या होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया इथं होणार आहेत. त्यामुळे ऑर्थोपेडिक्ससाठी सर्व गरजांसाठी one stop shop, all under one roof, सर्व एकाच जागी उपलब्ध हवे. सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.